तर अनंत गर्जेंच्या अंगावर चार ते पाच जखमा असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मान आणि गळ्याभोवती आणि हातावर जखमा असल्याचं समोर येत आहे. आज पुन्हा एकदा अनंतचं वैद्यकीय परीक्षण करण्यात आलं. अनंत गर्जेला घटनास्थळी घेऊन जात रिक्रिएशन देखील करण्याची शक्यता आहे. अनंत प्रोटेक्टिव्ह साहित्य वापरू शकतो का हे देखील तपासलं जाणार आहे. तर गौरी पालवेच्या मृत्यूनंतर तिचे वडील अशोक पालवे यांनी काही गंभीर आरोप केले आहेत. गौरीची आत्महत्या नसून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. वरळी पोलीस ठाण्यात अर्ज देत गंभीर आरोप त्यांनी केले आहेत. गौरीच्या मृत्यूस जबाबदार फक्त अनंत नाही तर त्याचे भाऊ अजय गर्जे आणि बहीण शीतल आंधळे देखील आहेत. त्यांनी आपल्या पत्रात या तिघांची नावं स्पष्टपणे आरोपी म्हणून नमूद केली आहेत. सध्या फक्त अनंतला अटक होऊन इतर दोघे मोकाट फिरत असल्याचा आरोप पालवेंनी केलाय. त्याचबरोबर घटनेच्या दिवशीचे बिल्डिंगमधले लिफ्ट्स, जिना आणि मुख्य प्रवेशद्वाराचे सीसीटीव्ही फुटेज तातडीनं जप्त करावं अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे.
संशय मला मुलगी माझी मारली, माझी मुलगी आत्महत्या करायला की नाही, एवढी स्ट्रॉंग होती. तुम्हाला जर खात्री करायची असती, ती जिथं तिथं ड्युटी केली, त्यांच्या मैत्रिणींनी सुद्धा जबाब दिलेला आहे, दोन त्यांना विचारा. आम्ही जर काही वेगळं बोलत असतो किंवा मायापोटी आम्ही जर काही खोटं बोलत असतो तर ते बी सत्यता करा. तिने आत्महत्या केलीच नाही असा आमचा ठाम निर्णय आहे, आहेच, केलीच नाही. तिला मारल्याबरोबर आत्महत्या केली ती एक हँगिंग पाहिजे ना असं. आणि तुम्ही पाहता ना आत्महत्या, तुम्ही का आज एक केस पाहता का? सगळ्या महाराष्ट्रभर तुम्ही पाहता, त्याचे लॉक तोडतात, पोलीस येतात, नातेवाईक घेतात आणि मग पंचनामा होतो. तुम्ही नातेवाईक यायच्या आधी पंचनामा एवढी गडबड काय केली? आणि हँगिंग झालेला माणूस जिवंत राहू शकतो का सांगा? पाच मिनिटात जरी दरवाजा उघडेपर्यंत सुद्धा माणूस राहू शकणार नाही. आणि तुम्ही म्हणता धडधड होती, मी आत गेलो आणि बत्तीसशे म्हणून आलं कसं कसं गेलं माणूस तो? मी जर एखादा गुन्हा केला तर माझ्या मिसेसला कळलं असा तर कागद ठेवील का? म्हणजे याचा उद्देश तिला टॉर्चर बी करणं होता, पण ती एवढी स्ट्रॉंग होती, तेवढं वाचून तेवढं करून सुद्धा ती तिथंच राहिली म्हणली, असं आमच्याकडचे म्हणजे बोललेलं आहेत फोनवर. आमचे आमचे सी डी आर ते करा, आम्ही काय बोललो ते काय बोलले, पालकाचा घ्या, त्या मुलीचा काढा, काय तपासणी करता येईल तेवढी करा, पण आम्हाला न्याय द्या, अशी विनंती मी ताई साहेबाला फोनवर केली. हे आरोपींनी माझ्या मुलीला सांगितलं की हे महत्वाचे कागदपत्र आहेत, हे मात्र व्यवस्थित ठेव, पण ते काही म्हणजे मला मी हे करीन थोड्या थोड्या कारणावर, म्हणून ती महत्वाचे म्हणल्यावर मला पत्नी म्हणून माहीत पाहिजे, म्हणून तिने ते तपासले तर तिच्या हातात हे रिपोर्ट लागला. कोणचा? त्या मुलीबरोबर एका आंबेजोगाईच्या दोन हजार एकवीसला सोनोग्राफी करून अबॉर्शन केले आणि त्याच्यावर अनंत गर्जे पती, आनंद भगवान गर्जे पती असं नाव आहे. तुम्ही ते सो मी पोलिसला दिलाय ते रिपोर्ट, हे जपून ठेवा. मग मी गौरीला मुलीला म्हणलं, बाई हे एवढं जर होत असेल तर तुला टॉर्चर करणारच आहेत, तू तिथं राहू नको, ये आपण मिटिंग टाकू, एवढ्याला बोलू. म्हणले मला मला सोडायचं नाही, त्यांनी मला धमकी दिली का मी तुला मारीन, तू मरल, तेव मरल आणि मग सगळं संपून जाईन, त्यामुळं पप्पा एवढं हे झालंय तर मला राहू दे इथं.
तही म्हणल्या निष्पक्षपणे माझा पी ए म्हणून मी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करणार नाही, पण निष्पक्षपणे मी चौकशी करते, तुम्ही सावरा, मी तुम्हाला भेटायला येईल, आज येणार आहेत असं मला निरोप आलाय.